नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात नस्तनपूर येथे भारतातील 3.5 नाही तर 7.5 शनी शक्तिपीठांपैकी एक पूर्ण शनिपीठ आहे. येथील शनी मंदिरात भगवान शनिदेवाची उपासना करण्यासाठी सर्वात शुभ दिवस मानला जातो तो म्हणजे अमावस्या. नाशिकसह जिल्ह्यातील असंख्य भाविक या दिवशी दर्शन घेण्यासाठी येतात. या दिवशी यात्रेसह शनिदेवाची भव्य मिरवणूक काढली जाते. शनी अमावस्या व्यतिरिक्त सर्व शनिवारी शनिदेवाची पूजा करणे अत्यंत अनुकूल मानले जाते. येथील शनिपीठ हे स्वयंभू पीठ असून प्रमुख स्थान म्हणून भारतात मान्यता आहे. नांदगावपासून अवघ्या 7 किलोमीटरवर असलेले नस्तनपूर हे गाव हायवेवरच आहे. त्यामुळे भाविकांची दर्शनासाठी खूप गर्दी असते. शनिदेवाचे दर्शन घेण्यासाठी दररोज भाविक व पर्यटक भेट देत असले तरी दर शनिवारी व अमावस्या दिवशी प्रचंड गर्दी असते. विशेषतः शनी अमावस्येला प्रचंड गर्दी असते. या दिवशी यात्रा असते. तसेच श्रावण महिन्यात व सोमवती अमावस्येला भरपूर भाविक दर्शनासाठी येतात. वर्षभर पर्यटक येत असतात. या देवस्थानाचा झालेला जीर्णोद्धार, मंदिर रचना, विलोभनीय गाभारा, सुसज्ज निवास, बालोद्यान, निसर्गरम्य वातावरणासह विविध सोयी सुविधा असंख्य पर्यटकांना आकर्षित करीत आहेत. नांदगाव तालुक्यातील नस्तनपूर हे धार्मिक क्षेत्र देशभरातील पर्यटकांना आकर्षित करीत आहेत. शनी मंदिराचे वैशिष्ट्य. दरम्यान नस्तनपूर येथील पूर्वीचे जुने प्राचीन शनिदेव मंदिर साधे होते. समोर पत्र्याचे मोठे सभागृह होते. ते आता तसेच असून नवीन अद्ययावत मंदिर दुसऱ्या जागेवर बांधलेले आहे. नवीन जीर्णोद्धार झालेले येथील शनी मंदिर हे पूर्वमुखी म्हणजे सूर्यमुखी आहे. मंदिराची पूर्व पश्चिम लांबी जास्त असून उत्तर दक्षिण रुंदी कमी आहे. मंदिरात भव्य सभागृह आहे. मागील भागात गर्भगृहात शनिदेवाची मूर्ती आहे. शनिदेवाची मूर्ती ही काळ्या पाषाणाची आहे. मूर्तीच्या समोर रजत पादुका असून पादुकांचे दर्शन घेतले जाते. शनिवारी व अमावस्येच्या दिवशी आणि सणांच्या दिवशी शनिदेवांच्या मूर्तीला आरास व सजावट करतात. तसेच शनिदेवाचे दर्शनासाठी पुरुषांसोबत स्त्रियांनाही प्रवेश आहे. या मंदिराची आख्यायिका अशी सांगितली जाते की पूर्वी या ठिकाणी घनदाट दंडकारण्य होते. पंचवटीत सीतेचे अपहरण झाल्यानंतर राम व लक्ष्मण हे मनमाडजवळील अगस्ती ऋषींच्या आश्रमात पोहोचले. तेव्हा अगस्ती ऋषींनी सीतेबद्दल विचारले असता प्रभू रामचंद्रांनी सर्व हकीकत सांगितली. त्यावेळी अगस्ती ऋषींनी सांगितले की रावण व राम आपली रास एकच आहे. आपल्याला शनिदेवाची आराधना करावी लागेल. शनीवर विजय मिळवण्यासाठी शनिदेवाची 3.5 शक्तिपीठांपैकी शक्तिपीठांची स्थापना करावी. तेथून राम पुढील प्रवासासाठी निघाले असताना सायंकाळी तत्कालीन नसरतपूर जे आताचे नस्तनपूर येथे पोहोचले. घनदाट जंगल व काळोखामुळे तेथेच थांबले. नित्यनेमाने प्रभू रामचंद्रांनी सूर्याची आराधना करताना वालुकामय मूर्ती त्यांच्या ओंजळीत आल्यानंतर याच ठिकाणी प्रथम शनिपीठाची स्थापना रामांनी केली असे जाणकार सांगतात.